आपल्या पोटच्या तीन मुलींवर त्यांच्याच वडिलांनी बलात्कार करण्याची घटना घडली. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचे बेल बटन प्रेस करा, जेणेकरून असेच व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुंबई येथील नालासोपाऱ्यात राहणाऱ्या पासष्ट वर्षीय व्यक्तीला पाच मुली आहेत. कोकणातील गावी असताना तो आपल्या मुलींवर बलात्कार करत होता. यापैकी एका मुलीचा चार वेळा गर्भपातही करण्यात आला, अशी माहिती पोलिसांनी दिली. अखेर पित्याच्या अत्याचाराला कंटाळून पाचही मुले घेऊन आई नालासोपारा येथे एका नातेवाईकांच्या घरी राहू लागली. या तीन मुलींपैकी मोठी मुलगी ही एकवीस वर्षाची असून अन्य दोन मुली अल्पवयीन आहेत. मोठ्या मुलीनं याबाबत फिर्याद दिलेली आहे. आरोपी बापावर हत्या, खंडणी, गोळीबार यासारखे गंभीर गुन्हे देखील आहेत. दोन हजार चारमध्ये याने हत्या देखील केली आहे. तो रांजण टोळीचा सदस्य असून कुख्यात गुंड आहे. त्याने आपल्या पोटच्या मुलींनाच आपल्या वासनेचा शिकार बनविले. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ही घटना गंभीर असून मुलींची तक्रार आल्यावर गुन्हा दाखल केला व आरोपी बापाला अटक केली आहे.